बनवायला घेतलेलं आहे. हे सगळे इन्ग्रेडियंट्स आहेत. ऑइल टाकून घ्यायचं आहे. ऑइल गरम झालं त्याच्यामध्ये सगळे इन्ग्रेडियंट्स ॲड करायचे. जिरे, कांदा, टमॅटो हे सगळं ॲड करायचं आहे आणि ते कढीपत्ता वगैरे सगळं ॲड करून झाल्यावरती तुम्हाला मी लास्टला इन्ग्रेडियंट्स सांगणार आहे, जी खूप महत्त्वाचे आणि इम्पॉर्टंट आहे, त्याच्यामुळेच तुमच्या सांबारला टेस्ट येऊ शकते. आणि इथे मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे, लालसर होईस तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि व्यवस्थित भाजून झालं की सगळे भाज्या वगैरे ॲड करायच्यात. आणि ह्याच्यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट्स ही आहे की जो साऊथ इंडियन लाल भोपळा असतो तो नक्कीच ॲड करा तुम्ही, त्याच्यामध्ये सगळी कमाल आहे. आणि चिंचेचं पाणी ॲड करा तर तुमच्या रेसिपीला टेस्ट येईल. आणि इथे मी सगळे मसाले ॲड केलेत, सांबर मसाला, घरगुती घरातला मसाला, मिरची पावडर, गरम मसाला, सगळे मसाले ॲड केलेत. चिकन मसाला पण थोडा ॲड केला आहे, त्या चिकन मसाल्यामुळे अजून जास्त टेस्ट येते. सगळ्या भाज्या ॲड करून घेतलेल्या आहेत आणि त्या भाज्या शिजवून ॲड करायच्या नाहीत, त्या कच्च्याच ॲड करायच्या, तरच तुमच्या सांबरला टेस्ट येईल, नाहीतर टेस्ट येणार नाही. सांबर इथे रेडी झालेलं आहे. त्याच्यामध्ये डाळ टाकलेली आहे तुरीची. तुरीची डाळ कुकरला लावून मस्त त्याला मॅश करून मग ती त्याच्यामध्ये ॲड केली आहे. आणि इथे सांबर उकळायला ठेवलं आता. हे बघू शकता सांबर बनून रेडी आहे. आणि तुम्ही हे सांबर नक्की ट्राय करा, तुमचंसुद्धा सेम असंच सांबर होईल. खूप छान टेस्ट येते याला, सेम बाहेरच्यासारखं सांबर लागतं हे.